कॉमेडियन Kunal Kamra माफी मागण्यासाठी त्यानं आता नकार दिलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं त्यानं म्हटलंय. राजकारण्यांची खिल्ली उडवणं कायद्याविरोधात नसल्याची भूमिका त्यानं मांडली. तपास यंत्रणा कोर्टाला सहकार्य करणार असं कामरा म्हणतो. धमक्यांना घाबरत नसल्याचं देखील त्यानं स्पष्ट केलं. तर त्यानं काय म्हटलं आपण पाहूयात. मी माफी मागणार नाही, राजकारण्यांची खिल्ली उडवणं कायद्याच्या विरोधात नाही. मी अगदी तेच बोललो जे Ajit Pawar यांनी Eknath Shinde बाबत म्हटलं होतं. मला जमावाची भीती नाही आणि भीतीनं बेडखाली लपून बसणार नाही. ज्यांना माझा नंबर लीक करण्यात किंवा मला सतत फोन करण्यात मजा येते त्यांना आता कळलंच असेल की सर्व अनोळखी कॉल्स माझ्या व्हॉइसमेलवर जातात, जिथे तुम्हाला तेच गाणं ऐकावं लागेल जे तुम्हाला इतकं नापसंत आहे. मी पोलीस आणि न्यायालयाला कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी सहकार्य करण्यास तयार आहे, पण ज्यांनी एका गाण्यानं नाराज होऊन तोडफोड केली त्यांच्याविरुद्ध कारवाई होईल का? हॅबिटॅट हॉटेल कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय हातोडा चालवणाऱ्यांवर कारवाई केली जाईल का, असा प्रश्न त्यानं विचारला. आता पुढच्या कार्यक्रमासाठी मी एल्फिन्स्टन ब्रिज किंवा मुंबईतल्या कोणती अशी इमारत निवडेन जिथं त्वरित पाडकामाची गरज आहे.